वैभव नाईक यांनी मालवणच्या किनाऱ्याला भूमिगत विद्युत वाहिन्या होणार अशी बातमी दिलेली आहे पेपरला आज सिंदूर जिल्ह्याचे अधीक्षक अशोक साळुंखे यांची मी भेट घेतली आणि भेट घेतल्यानंतर संपूर्ण माहिती या ठिकाणी कळाली ह्या भूमिगत योजना किंवा इतर ज्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये जवळजवळ देवगड आचरा वेंगुर्ला आणि मालवण ह्या किनारपट्टीमध्ये ह्या भूमिगत संपूर्ण जिल्ह्यामध्ये भूमिगत योजना होणार आहे आणि हा सर्व निधी या ठिकाणी केंद्र सरकारचा निधी आहे आणि बाराशे कोटी रुपये याला सिंधूर जिल्ह्यातला मिळणार आहेत आणि ह्या संपूर्ण जिल्ह्यामध्ये ह्या योजना राबवल्या जाणार आहेत आता ह्या योजनेमध्ये सबस्टेशन मोठं टे स्टेशन ज्या ठिकाणी लाईट जाते वारंवार जात असते त्या ठिकाणी सबस्टेशन घेतली जाणार आहेत या ठिकाणी विद्युत वाहिनी ज्या ठिकाणी किनारपट्टी आहे ती पोल नादुरुस्त होतात त्या ठिकाणी पोल बदलले जाणार आहेत पोल पोलबद पोल बदली भूमिगत त्या ठिकाणी समुद्र किनाऱ्या पूर्णपणे केला जाणार आहे या ठिकाणी जे ट्रान्सफॉर्मर कमी व्होल्टेजचे आहेत ते बदलले जाणार आहेत आर डी एस एस आणि आपत्ती सौमीकरण ह्या दोन योजना आहेत आणि ह्या दोन योजनेला बाराशे कोटी रुपये खर्च होणार आहे आणि या योजनेची माहिती भेटल्यानंतर वैभव नाईकने हे आपण स्वतः मंजूर केलं असं ते सांगताय मी त्यांना असं सांगतो आहे की या ठिकाणी केंद्र सरकारमध्ये ज्या टा ज्या वेळेस आदरणीय राणेसाहेब केंद्रात गेले त्याच्यानंतर हा निधीचा योग चालू झाला या ठिकाणी केंद्र सरकारनी जी योजना करताय ह्या भविष्याच्या योजना आहे म्हणून या ठिकाणी बाराशे कोटी वैभव नाईक आणि आम खासदार व विनायक राऊत हे आमदार फंड आणि खासदार फंड पलीकडे ह्या जिल्ह्यात कुठलाही दहा वर्षात फंड आणलेला नाही त्यांनी सांगावं हो की आम्ही हा वेगळा फंड आणला आता ह्या जिल्ह्यामध्ये खासदार आदरणीय नारायण राणेसाहेब आहेत केंद्रातल्या योजना आणत आहेत या ठिकाणी पालकमंत्री आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब आहेत ह्या महाराष्ट्रातल्या ज्या योजना आहेत ह्या जिल्ह्यामध्ये ते आणत आहेत आदरणीय निलेश राणे ह्या कुडाळ मालवण मतदारसंघाचा सातत्याने पाठपुरावा करतायत जिल्हा नियोजनची चार दिवसापूर्वी मिटिंग झाली ह्या कुडाळ मालवणमध्ये जवळजवळ दहा वर्षात आलेला निधी काढला तो निधी आणि आता ह्या ठिकाणी निलेश राणेंनी पाठपुरावा केला आता या जवळजवळ पाच वर्षामध्ये निलेश राणे सातत्याने कुडाळ मालवण मतदारसंघाने संघामध्ये प्रत्येक योजनेतला प्रत्येक कामाचा प्रत्येक विषयाचा रस्ता असू दे पाणी असू दे वीज असू दे स्ट्रीट लाईट असू दे ज्या ज्या बंधारे आहेत या ठिकाणी किनारपट्टीचे बंधारे या सगळ्यांचा निधी या ठिक या सिंदिरो जिल्ह्यामध्ये निलेश राणे सातत्याने या ठिकाणी पाठपुरावा आहेत आणि त्यांना पाठपुरावा करण्यामध्ये आदरणीय या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आदरणीय खा खासदार नारायण राणे साहेब आणि नारायण राणे साहेब आले म्हणून हा बाराशे कोटीचा निधी आहे आणि वैभव नाईक फक्त मालवणला भूमिगत होणार म्हणून सांगताय आणि निदान त्यांना ती माहिती पण नाही की हे चार तालुक्यामध्ये देवगड वेंगुर्ला आचरा आणि मालवण ह्या किनारपट्टीमध्ये हे सगळं होणार आहे या दोन योजना आहेत या दोन योजनेचे बाराशे कोटी या ठिकाणी आलेले आहेत म्हणून मी यांना वैभव नाईक यांना सरळ सांगण्या सांगण्याची इच्छितो आहे की या ठिकाणी आपण ए सीकडे जाऊन बसूया अशोक साळून घे हे नवीन आता चार दिवसापूर्वी ज्या ठिकाणी आले आता पंधरा दिवस झाले त्यांना ते जिल्ह्याची पण माहिती घेत मी त्यांच्याकडे जवळजवळ आता एक तास बसलो तो आणि या संपूर्ण जिल्ह्यामध्ये या योजनेमध्ये काय काय करण्यात येणार आहे ती सगळी माहिती मी या ठिकाणी घेऊन आलेलो आहे आणि आता सांगतायत की आपण केलं म्हणून तौकटेवाजळ तौकटेवाळ हा कालचा विषय आहे तौकटेवाजळ लोक आता विसरले पण परत ते तौ कुठचं तरी कारण भेटलं पाहिजे कारण यांचा केंद्र सरकारमध्ये या जिल्ह्याचा यांचा कोण नाही आमदारकीला आता काल मतदान झालं चाळीस हजारचं चा, आम्ही मताधिक्य घेतले आहे मतदारसंघामध्ये म्हणून वैभव नाईक यांच्या खोटं बोलण्याची जी पद्धत आहे खोटी पत्र देणे खोटं बोलणे किंवा आपण स्वतः काहीतरी केलं आजपर्यंत आम्ही काय पत्रकार परिषद घेत नव्हतो परंतु पंधरा एक वर्ष आपण महावितरणचं काम करतो आहे या ठिकाणी त्या महावितरणमध्ये जे कटाडी कामगार आहेत त्यांचं काम करत असताना संपूर्ण महावितरणमध्ये घडामोडी ज्या त्या मला सगळ्या माहीत असल्यामुळे हे संपूर्ण विषय मला माहिती आहे या जिल्ह्यामध्ये संपूर्ण सुधारीकरण होणार आहे सुधारित होणार आहे हा जिल्हा इलेक्ट्रिक विद्युत जी असते अत्यंत गरजा गरजेची वस्तू आहे गरजेचा विषय आहे या ठिकाणी त्या त्याच्यासाठी हे संपूर्ण योजना या ठिकाणी केंद्र सरकार राबवत आहे आणि याचा पाठपुरावा आदरणीय या जिल्ह्याचे खासदार आदरणीय राणे साहेब आदर या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय रवींद्र साहेब रवींद्र चव्हाण साहेब तसेच या ठिकाणी कुडामाधवन मतदारसंघाचे पाठपुरावा हो करणारे गेल्या पाच वर्षात पाठपुरावा हो करणारे आदरणीय आमचे निलेश राणे साहेब करत आहेत म्हणून वैभव नाईकांना मी स्पष्ट सांगतो की एसींच्या ऑफिसमध्ये जाऊन बैठक घेऊया आणि समोरासमोर कोणी निधी आणला किती आणला काय आणला ही सगळी माहिती आपण समोरासमोर करूया एवढी माझी मी त्यांना आव्हान देतो या ठिकाणी मी